मी सर्व पक्षीय आणि विविध आदिवासी सामाजिक संघटनांनी मिळून एकत्रितपणे एक, एक जनआक्रोश मोर्चा काढला होता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जातीचे लोक आज आदिवासींमध्ये आरक्षणाची मागणी करत आहेत इतकी वर्ष वेगवेगळ्या दे आरक्षणामध्ये असताना देखील आज अचानक आदिवासींमध्ये आरक्षण त्यांना मिळावं म्हणून काही वेगवेगळे आदिवासींमध्ये पुसण्यासाठी काही समाज आज मागणी करतायत आणि त्याला विरोध म्हणून निषेध म्हणून आज आम्ही वेगवेगळ्या आदिवासी संघटना आणि सर्व विविध पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी असा आज आम्ही मोर्चा काढला होता <laughs> आदिवासींना मिळालेलं आरक्षण संविधानिक जे आरक्षण आहे राज्यघटनेमध्ये स्पष्टपणे आदिवासी कोणाला म्हणावं आणि कोण आदिवासी मध्ये आरक्षण घेऊ शकतात याचा स्पष्टपणे उल्लेख हा राज्यघटनेमध्ये झालेला आहे असं असताना देखील काही समाज हे जबरदस्ती आम्ही आदिवासी आहोत आम्हाला आदिवासींचं आरक्षण मिळालं पाहिजे अशी जी मागणी करत आहे त्याला आज विरोध म्हणून आम्ही जन आक्रोश मोर्चा आज काढलेला होता शासनाकडे आम्ही ही मागणी करतो की आदिवासी जे आहे त्यांच्यावर कुठलाही अन्याय होऊ नये आणि या बोगासांना आदिवासी मध्ये आरक्षण देऊ नये अशी मागणी शासनाकडे आम्ही आपल्या आदिवासी समाजामध्ये इतर समाजाची घुसखोरी बनावट दाखले घेऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घुसखोरी होते त्या विरोधात देखील आपल्या समाजाचे या जिल्ह्याचे माजी मंत्री आदरणीय केस सी पाडवी साहेब असतील माजी मंत्री पद्मागवळी साहेब असतील सुहास नाईक असतील इतर जे काही सर्व ह्या जिल्ह्यातले जे आदिवासी समाजाचे राजकीय सामाजिक नेते आहेत ते आदिवासी संघटना आणि सर्व लोकांनी हायकोर्टापासून तर सुप्रीम कोर्टापर्यंत त्या ठिकाणी आपली बाजू भक्कमपणे मांडलेली आहे हायकोर्टाने देखील सुप्रीम कोर्टाने देखील आपल्या बाजूने निकाल दिलेला आहे असं होत नाही म्हणून आत्ता वेगळ्या पद्धतीने आपल्या समाजामध्ये आदिवासी समाजामध्ये घुसखोरडी करण्याचा प्रयत्न चाललेला आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आदिवासी आणि दलित समाजाला संविधानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे त्याची चौकट एवढी मजबूत आहे की ती कोणीही बदलू शकत नाही कोणी तोडू शकत नाही अशा चौकटीत आपल्याला त्यांनी ठेवलेलं आहे ते कदापि शक्य नाही परंतु काही दिवसापूर्वीच जे काही हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून की हैदराबाद गॅझेटमध्ये देखील काही समाधानं त्या ठिकाणी आरक्षण असं म्हटलं आहे परंतु त्या गोष्टी तथ्यहीन आहेत त्या गॅझेटमध्ये ज्या पद्धतीने मराठा समाजाने गॅजेटची त्या ठिकाणी अंमलबजावणी व्हावी अशी मागणी केली आणि त्याच टायमाला गॅजेटचा पूर्ण अभ्यास करून आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी कमिटी स्थापन करण्यात आली त्या कमिटीचे अध्यक्ष मराठा समाजाचे आदरणीय विखे पाटील साहेबांना नेमण्यात आलं त्यांनीही त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे बघा आज देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ह्या गॅजेटचा आणि कुठल्याही आरक्षणाचा काही संबंध नाही तर आपल्या आदिवासी दलित समाजाचा संबंधच येत नाही तर त्या ठिकाणी आपल्या आरक्षणामध्ये कोणी शिरकाव करेल कोणी घुसखोरी करेल कोणाला दिलं जाईल जोपर्यंत देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आहे भक्कमपणे आदिवासी समाजाच्या पाठीमागे आहे आपण अजिबात विचार करू नये की मोदी साहेब ज्या ज्या ठिकाणी आदिवासी समाज आहे त्या त्या ठिकाणी मोदी साहेबांनी घरकुल तुम्ही बघा दोन हजार चौदा पासून किती मोठ्या प्रमाणात घरकुल दिले आज आपल्या समाजाची लोक पक्क्या घरामध्ये राहायला लागले खेडोपाड्या वाड्या वस्त्या सर्व ठिकाणी राहायला लागले सर्वांना घरापर्यंत पाणी पोहोचवणं वीज पोहोचवणं हे के सुरू केलेलं साहेबांनी ते भक्कमपणे आपल्या पाठीमागे आहे आणि शासन मी काही दिवसापूर्वीच जेव्हा या ठिकाणी गॅजेटचा आधार घेत काही समाजांनी आदिवासी समाजामध्ये आम्हाला आरक्षण द्यावाशी मागणी केल्यानंतर मी स्वतः माझं पत्र तयार करून माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय आणि आदिवासी विकास मंत्री महोदय यांना पत्र सादर केलं इशारा दिलेला आहे की आमचं आरक्षण हे संविधानाने दिलेलं आहे त्याच्यात कोणालाही हस्तक्षेप करू देऊ नये शासनाने अन्यथा आदिवासी सर्व विसरून एक आदिवासी समाजाचा नागरिक म्हणून मी समाजाच्या पाठीमागे उभं राहीन असं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे आपण मला मुख्यमंत्री महोदयांनी आणि सर्वांनी आश्वासित केलंय की आदिवासी समाजाच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही कोणीही त्या ठिकाणी घुसखोरी करणार नाही उलट ज्या लोकांनी बोगस त्या ठिकाणी घुसखोरी केलेली आहे त्यांच्यावर देखील कारवाई करायची कारवाई मोठ्या प्रमाणात आपण सुरू केलेली आहे दोन महिन्यामध्ये आपण पाहून घ्यायचं मी दोन सहआयुक्त पदाचे अधिकारी मी स्वतः निलंबित करायला लावले शासनाकडे ज्यांनी फोकस प्रमाणपत्र आदिवासी जे दिले होते त्यांना सर्वांना त्या ठिकाणी सस्पेंड करायला लावलं एक पालघरची घटना आहे संभाजीनगरची घटना आहे अशा पद्धतीने मी असेल सर्व